त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला की आपण झणझणीत असा ठेचा बनवतो किंवा बनवतो पिठलं. पण आज आपण ना पिठलं बनवणार आहोत ना ठेचा. आज आपण बेसनाची एकदम नवीन रेसिपी बनवणार आहोत, जी खाल्ल्यानंतर तुम्ही आठवड्यातून एकदा ही भाजी नक्कीच बनवाल. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे बेसन पीठ. आता आपण बेसनाचं पिठलं बनवत असतो, पण आज पिठलं न बनवता आपण छान अशी झणझणीत नवीन प्रकारची भाजी पाहूया. त्याच्यासाठी इथे बघा मी 2 चम्मच बेसन घेतलेलं आहे. बेसन घेतल्यानंतर आता आपल्याला चवीनुसार मीठ, तिखट, हळद घालून घेऊया आणि हे सगळं साहित्य टाकल्यानंतर आता याचा आपल्याला एक प्रकारचा घोळ बनवायचा आहे. म्हणजे एकदम जाडीही नाही व एकदम पातळही नाही, मध्यम अशा प्रकारे आपल्याला पाणी टाकून याचं मिश्रण तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपलं इथं बेसनाचा घोळ बनून तयार झालेला आहे. आता आपल्याला एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारेच आपल्याला हे सगळं करायचं आहे. पाणी छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे पाण्याला उकळ फुटलेली आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे स्टीलची चाळणी. स्टीलची चाळणी किंवा इथे तुम्ही झाराही वापरू शकता. स्टीलची चाळणी घेतल्यानंतर आता आपल्याला जे आपण बेसनाचं घोळ बनवलेलं होतं ते आपण याच्यावर घालून घेऊया. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला ही चाळणी या पाण्यावर अशा प्रकारे धरायची आहे आणि वर जे बेसनाचा आपण घोळ तयार केलेला आहे ते याच्यामध्ये अशा प्रकारे घालायचं आहे. आता याच्यामधून काय होणार की याचे जे बारीक बारीक थिंब आहे ते याच्यामध्ये पळून याची छान अशी एक प्रकारची बुंदीच तयार होईल. आता या जे मिश्रण आहे या मिश्रणाला आपल्याला छान अशा 2 ते 3 उकळी फुटू द्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये टाकलेलं जे बेसन आहे ते छान असं शिजल्या जाईल. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्ही बघू शकता याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि या स्टेजवर आपल्याला गॅस करायचा आहे बंद. आता आपल्याला या भाजीसाठी लागणारं साहित्य, तर इथे बघा एक तेजपान घेतलेलं आहे, खोबरं, शेंगदाणे, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, धने घेतलेले आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता लसूण सोडता आपल्याला बाकी जे साहित्य आहे ते सगळं भाजून घ्यायचं आहे. तर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे सगळं साहित्य. सगळं साहित्य घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर थोडं तेल सोडायचं आहे आणि हे जे साहित्य आहे हे खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण जेवढं हे साहित्य खमंग भाजून घेऊ तेवढीच ही भाजी खूप अशी चवीला चविष्ट बनते. आपण आपल्या घरी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या नेहमीच करत असतो, पण अशा प्रकारची कधी तुम्ही भाजी केली का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसंच एक लाईक व नेहमीच माझ्या रेसिपी, माझ्या किचन टिप्स जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे साहित्य आहे, जो मसाला आहे तो बऱ्यापैकी असा भाजला गेलेला आहे. आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मसाला भाजल्यानंतर आता आपल्याला मिक्सरच्या पटमध्ये याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. गरम तेल झालं की आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तळतळू द्यायची आहे. कधीही जेव्हा आपण फोडणी करतो तेव्हा जिरं व मोहरी एकत्र घालायची नाही. आधी मोहरी घालायची व मोहरी तडतडल्यानंतरच जिरं घालायचं. त्याच्यानंतर एक तेजपान, कढीपत्ता हे सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं तेलामध्ये ते झालं की त्याच्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला भाजीमध्ये कितपत मसाला हवा त्या हिशोबाने आपण हा मसाला घालू शकतो. तर मला जेवढा मी केला तेवढा मसाला इथं लागला नाही, थोडा मी दुसऱ्या भाजीसाठी काढून ठेवलेला आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आता आपल्याला हा जो मसाला आहे छान असा तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. मसाला जेव्हा तेलामध्ये छान होईल तेव्हाच ही भाजी चवीला चविष्ट बनते. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी आपला मसाला झालेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ, तिखट व हळद. आता आपण याच्यामध्ये धने जेव्हा मसाला काढला तेव्हा टाकला, त्या कारणाने मी याच्यात धने पावडर टाकणार नाही आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत फोडणीमध्ये होऊ द्यायचं आहे. जेवढी फोडणी चांगली झाली तेवढीच भाजी चांगली बनत असते. म्हणून कधीही जेव्हा आपण भाजी करू तेव्हा आपल्याला फोडणीही छान तेल सुटेपर्यंत होऊ द्यायची आहे. आता इकडे फोडणी छान तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे बारीक केलेला टोमॅटो. मी इथे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि तीच आता याच्यामध्ये घालणार आहे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला ही फोडणी आणखी थोडा वेळ होऊ द्यायची आहे आणि इथे आपली फोडणी छान अशी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊया. आपल्याला या भाजीला कितपत रस्सा हवा त्या हिशोबाने आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. पण आपण बेसन शिजवून घेतलेलं आहे, त्याच्या भरपूर असं पाणी आहे म्हणून मी इथे थोडंच पाणी घालत आहे. आता जे आपण बेसन उकळून घेतलेलं होतं ते पूर्ण बेसन आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि याला छान 2 ते 3 अशा उकळ्या फुटू देऊया. इथे बघू शकता बेसनाला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही जी भाजी आहे ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला उकळ फुटल्यानंतर भाजी अशा प्रकारे दिसत आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही भाजी बनते, नक्की ट्राय करा. इथे आता एका प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया. आज जी आपण भाजी बनवली आहे त्याला तुम्ही कोणतं नाव द्याल ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही जी पिठलं रस्सा भाजी आपण केलेली आहे ही भाजी आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो. आता याच्यावर थोडं लिंबू घालूया.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.